आता जळगाव जिल्ह्याच्या महिलांसाठी खुशखबरी, घर बसल्या तुम्हाला आमचं प्रोडक्ट भेटेल. ते काय? कुरडया. कुरडया सणासुदाला व सणासुदाच्या ऐवजी देवाधर्माच्या ठिकाणी किंवा रोजच्या जेवणामध्ये आपल्याला कुरडया आवडतातच. रोजच्या जेवणामध्ये नाही तर सणासुदाला आणि देवाधर्माच्या कार्याला कुरडया हा विशेष पदार्थ आहे. बऱ्याचशा महिलांकडनं कुरडई ही घेरली जात नाही, दाबली जात नाही किंवा काही ना काही प्रॉब्लेममुळे ते कुरड्या करू शकत नाही. तर यासाठी आपली घरपोच सेवा कमीत कमी किमतीत अगदी उत्तम रीतीने बनवलेल्या ह्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या, रंगीबिरंगी कुरड्या, स्वच्छतेची अगदी पुरेपूर काळजी घेतलेली आम्ही ही कुरडई बनवलेली आहे आणि जास्तीत जास्त भरोसा ठेवून तुम्ही ही कुरडई घेऊ शकता. पोट तुमचं आणि विश्वास, पोट तुमचं काळजी आमची, ही आमच्या कंपनीचं तुम्हाला सांगणं आहे. तर तुम्ही पूर्ण काळजीने स्वच्छतेची काळजी घेतलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, कारण कुरड्या ज्यांना लागत असतील ते नक्कीच ऑर्डर करतील.